माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे भरसभेत केले तोंड भरून कौतुक. हर्षवर्धन पाटील पुन्हा भाजपच्या वाटेवर. कौतुकाच्या विधानांमुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण. इंदापूरचे माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी भाजपाच्या तिन्ही प्रमुख नेत्यांचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं तोंड भरून कौतुक केलंय. हर्षवर्धन पाटील म्हणाले, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी साखर उद्योगासाठी घेतलेल्या निर्णयांमुळे उद्योग नव्या उंचीवर पोहोचत आहेत. इथेनॉल धोरण, इन्कम टॅक्स माफी आणि बायोटेक्नॉलॉजीच्या माध्यमातून साखर उद्योग ग्रीन हायड्रोजनच्या दिशेने पुढे जातोय. जगाला इथेनॉल आणि शुगर पुरवणारा देश म्हणून भारताचं नाव अभिमानानं घेतलं जातं. गेल्या वेळी आमचा कारखाना अडचणीत असताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी NCDC मधून 150 कोटींची मदत दिली, असं त्यांनी सांगितलं. हर्षवर्धन पाटील यांनी केलेल्या कौतुकामुळे ते पुन्हा भाजपकडे वळतायत का, असा प्रश्न राजकीय वर्तुळात उपस्थित झालाय. त्यांच्या वक्तव्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. हर्षवर्धन पाटील हे इंदापूर तालुक्यातील कर्मयोगी शंकररावजी पाटील सहकारी साखर कारखाना सहयोगी तत्वावर चालवण्यासाठी दिलेल्या ओमकार शुगर फॅक्टरीच्या 36व्या गळीत हंगाम शुभारंभ प्रसंगी बोलत होते. बाईट माजी मंत्री हर्षवर्धन पाटील.
तर उद्योग हा देश पातळीवर आम्ही काय संस्थांमध्ये काम करतो, मी इथं आवर्जून उल्लेख केला पाहिजे, या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा साहेब, त्याचप्रमाणे आपल्या राज्याचे मुख्यमंत्री, राजकीय विषय सोडून द्या, पण आज यांनी या साखर उद्योगाकरता निश्चितपणाने काही धोरणं अशी स्वीकारली, मग ते इथेनॉलचं धोरण असेल, इन्कम टॅक्स माफीचं धोरण असेल, एक्सपोर्टची पॉलिसी असेल किंवा इन्शुरन्स स्कीम आणून 2-2 लाख कोटी रुपयाची कर्ज उभारणी 6% व्याजानं देण्याच्या संदर्भातलं काम असेल. आणि बघता बघता आज हा साखर उद्योग हा आता बायो सीएनजीच्या माध्यमातून पुढे येणार आहे, ग्रीन हायड्रोजनच्या माध्यमातून हा उद्योग पुढे येणार आहे आणि येणाऱ्या भविष्य काळामध्ये जगाला इथेनॉल पुरवठा करण्याचं काम, जगाला साखर पुरवठा करण्याचं काम आणि जगाला ब्राऊन शुगर, व्हाईट शुगर पुरवठा करण्याचं काम आज आपल्या देशामधून मित्रांनो होत आहे. हे सुद्धा ह्या निमित्तानं बोलणं गरजेचं आहे, कारण जी माणसं काम करतात, हे प्रस्ताव आम्ही केल्यानंतर मी स्वतः मुख्यमंत्र्यांना भेटलो, मी सहकार मंत्र्यांनाही भेटलो, जे वरिष्ठ नेते आहेत त्यांना भेटलो आणि त्यांना सांगितलं की हे माझं काही वैयक्तिक काम नाही, आमचा कारखाना अडचणीत आलेला आहे, आमचं आर्थिक संकट मोठं आहे, कारण आमचं क्रशिंग कमी झालं, आम्हाला सहकारातले नियम आहेत, आम्हाला बाकीच्या काही दुसऱ्या वेड्या गोष्टी कोणी करू शकत नाही, आम्ही करणारही नाही कधी, कारण तसं आमचं ट्रॅक रेकॉर्डच नाही. आणि मग आता आम्हाला मदत करा. केली मागच्या वेळेस आम्हाला त्यांनी NCDC मधनं देवेंद्र फडणवीस साहेबांनीच आम्हाला 150 कोटी रुपये त्या काळामध्ये दिले. पण
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.